अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत कारण ज्या प्रकारे पार्थ पवारांनी हा जमीन व्यवहार केला त्यामध्ये ते दोषी आहेत असंही म्हटलं जाते आणि आता अजित पवारांनी राजीनामा द्यावा नाही तिथे तुम्ही असं तुम्ही म्हणता बिलकुल अजित पवारांचा मुलगा म्हणजे सख्खा मुलगा मुलगा ज्यावेळेस अशा पद्धतीने व्यवहार करतो तर मुला वडिलांच्या पदाचा जबाबदारीचा प्रभाव मुलाच्या निर्णयावर होत असतो आणि ज्या अर्थी चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्थ पवारांच्या कंपनीला मिळते आणि दुर्दैव असं की ज्या कंपनीत नव्याण्णव टक्के पार्थ पवारचा शेअर आहे आणि एक टक्का शेअर कोण पाटील त्यांचा आहे त्या पाटीलवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर दाख गुन्हा दाखल होतो नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवाराचे आहेत एक टक्का शेअर त्या पाटलांचा आहे परंतु पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि पार पॉवरवर गुन्हा दाखल होत नाही जमिनीची किंमत हा विषय मी बोललेलो आहे एकनाथ खडसेंचं असंच एक प्रकरण झालं होतं एकनाथ खडसेनेसुद्धा एम आय डी सी जमीन ज्याचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी किमतीत ही जमीन खरेदी केली होती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली होती आम्ही हीच मागणी करतो की अशाच पद्धतीनं एक, एक समिती नेमली जावी जो न्याय एकनाथ खडसेंच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे याच्यातले अनेक विषय माझ्याकडे तशी फाईल आहे इथं सगळ्या पेपरची फाईल आहे दोन हजार बारापासूनची फाईल माझ्याकडे परंतु मी ही अजून काय काय होतं यांच्याकडचं कोर्टाचे प्रका पेपर आहे माझ्याकडं महसूल मंत्र्याचे बा बाळासाहेब थोरातांच्या सहीचं दोन हजार तेराचं पत्र आहे विलासराव देशमुखांच्या सहीचं चा पत्र हे सगळे पेपर्स माझ्याकडे आहे पण मी आत्ता पब्लिश नाही करत आहे हे मी व्यवस्थित दोन तीन दिवसानं मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हे सगळे पेपर्स दाखवणार आहे तो पण काय काय होतं बघूया कारण एकीकडं सत्तेचा अशा पद्धतीनं मिसयूज केला जातो आणि म्हणून अजित पवार कितीही चांगले असतील त्यांच्या चांगल्यापणाविषयी मी काही बोलणार नाही परंतु जर तुम्ही उपमुख्यमंत्रीपदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी, कशी निष्पक्ष होऊ शकेल आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादानी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादानी बाजूला व्हावं चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे माझा त्याच्याशी काही संबंध नाही मी आधी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की त्यामध्ये असं काही उद्भवू शकतो नियम बाह्य काही काम आहे हे पहा आता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही मीम्स येत आहेत एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचं तर तो वडलांना सांगतो हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही हे कोणाला तरी खरं वाटेल का कोणाला तरी खरं वाटेल का आणि मग माझं याच्याशी संबंध असं कसं म्हणू शकतात अजितदादा माझं याच्याशी संबंध असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादानी मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस तर त्याला किती अशापर्यंत झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हण आहे तशा पद्धतीनं त्यामुळे ते आहे यामध्ये पाठीशी असं म्हणणं आहे की मी त्यांच्याशी बोलले कुठलाही चुकीचं काम पार करणार हे बस काय बोलतात त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही मी जे पेपर्स आहे ते तुमच्या समोर ठेवलेले ठेवणार आहे आत्ता माझ्याकडे फाईल आहे पण मी आत्ता दाखवणार नाही देणार पण नाही मी हे देईल फक्त खोटं एवढं देणे सांगावं मग त्याच्याविषयी बोलूया आपण मुंबईच्या राजकारणासंदर्भात काँग्रेस असं म्हणते की मनसेसोबत आम्ही युती करणार नाही काल हर्षवर्धन बैठक झाली त्यांचं म्हणणं की मुंबईमध्ये मनसेच महाविकास आघाडीच्या कुठल्या पक्षासोबत करू पण इतर पक्षांसोबत होणार नाही जे जे व्हायचं ते होईल ना माननीय उद्धवजीने राजसाहेब सोबत यायचा निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्याला जी जी भूमिका घ्यायची त्याचं ज्याचं पक्ष स्वतंत्र आहे येणार का त्याच्याविषयी निश्चित या सगळ्या भूमिका स्पष्ट होतील सोबत असणार का आपल्या हे बा आमच्या बैठका झाल्या काली झाल्या परवाई झाल्या आणि आमची सगळ्या ठिकाणी मानसिकता महाविकास आघाडी म्हणून लढावी अशी आहे परंतु असं नाही की कुठे गरज आहे म्हणून एक समोर जे भारतीय जनता पार्टी शिंदे गट अजित दादाचा दा पक्ष यांची जी मस्ती सत्तेची चौल ही जिरवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे सगळ्यांचे विचार एक असतात अशातला काही भाग नाही काँग्रेसचा आणि शिवसेनेचा विचार तरी कुठे एक आहे पण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढते ना तसंच एखाद वेळेस मनसेचा आणि काँग्रेसचा विचार एकत्र नसेल नसेल एखाद वेळेस म्हणून काय फरक पडतो सर एक खडसेंनी दावा केला आहे खडसे म्हणतात की महसूल मंत्री असताना फाईल मंजूर करण्यासाठी माझ्यावरती दबाव होता असा त्यांनी दगोप्यास्फोट केला म्हणजे ही असेल ना कारण ज्या अर्थी दोन हजार बारा च बाळासाहेब थोरातांच्या सईनचं एक पत्र याच्यात आहे त्या अर्थी याच्यावर अशा पद्धतीने झालंच असेल याच्यात हे केसेस याच्यात स्वतः बाळासाहेब पवार बाळासाहेब थोरात जे महसूल मंत्री होते त्यांची दोन हजार बाराची नोटिंग याच्यामध्ये विलासराव देशमुखांची नोटिंग याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे ही फाईल काही आजची नाहीये परंतु झाली तर आत्ता ना दुसरं एक मिनिट हे पहा जो माननीय उद्योजींचा दौरा मराठवाड्याचा जवळपास चाळीस पंचेचाळीस तालुक्यातून होत असणारा दौरा आजही हा दौरा आहे जनता याच्याविषयी प्रतिक्रिया शेतकरी प्रतिक्रिया व्यक्त करतायत सरकार काही ठिकाणी थातूर मातूर मदत टाकण्याचा जिथं जिथं आमचा दौरा आहे किंवा दौरा झाला या ठिकाणी शेतकऱ्यांना काहीतरी थातूर मातूर मदत देण्याचा प्रयत्न सरकारचा चालू आहे परंतु ही फक्त घोषणा आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये घोषणा तर त्यांनी ऑलरेडी केलेली आहे एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेज परंतु हे पॅकेज तुम्हीसुद्धा सगळी मंडळी हे सगळं बघताय हे पॅकेज थोडतांड आहे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कोणती मदत सरकारची पडत नाही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या या शेतकरी संवाद दौऱ्याला प्रचंड प्रमाणात शेतकरी गावागावातून येत आहेत उद्धवसाहेबांशी बोलत आहेत उद्धवसाहेबसुद्धा त्याच्याविषयी संवाद साधत आहेत आणि याच्यानंतर मला असं वाटतं येणाऱ्या काळात या सगळ्या शेतकऱ्यांचा एक संघटित शेत लढा येणाऱ्या काळात होऊ शकतो परंतु या निमित्तानं मराठवाडा असेल महाराष्ट्र असेल उद्धवजींचा हा शेतकऱ्यांशी संवाद एक शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आधार देण्यासाठी शेतकऱ्याप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी प्रचंड प्रमाणात यशस्वी होत आहे आज नांदेड हिंगोली आणि परभणीच्या काही भागात आम्ही जाणार आहोत उद्या परभणी आणि जालना अशा पद्धतीनं आम्ही जाणार आहोत असं वाटतं हा दौरा अतिशय यशस्वी होतो मी मतचोरी आता भारतीय जनता पार्टीचे लोक खतचोरी कशा पद्धतीनं करतात हे दाखवलेलं आहे संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यामध्ये मोढा गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष आहे राज्याचा त्याच्या आशीर्वादानं बोगस खताचं पॅकेजिंग चालणारं एक उघड झालेलं आहे बोगस खत दोन अडीचशे रुपयात घ्यायचं सरकारची पिशवी घ्यायची त्याच्यात पॅक करायचं आणि ते बाराशे रुपयात विकायचं अशा प्रकारे हा गोरखधंदा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचा अध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचा त्याचा संभाजीनगर चालू आहे मत चोरी करता करता आता खत चोरी सुद्धा भारतीय जनता पार्टी करते मी याचा व्हिडिओ कालचा तिथले कार्यकर्ते कोण कौन कोण आहे त्यांचे नाव माझ्याकडे ते मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेलं आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका